नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं भटकंती एक प्रवास या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपला युट्यूबर एक अ, अवलिया व्यक्तिमत्वांना आपण भेटणार आहोत आणि आपला या संवादाचा विषय असणार आहे आयुष्यावर बोलू काही. आणि आपण आजकाल असं म्हणत चाललोय की या तंत्रामुळे संवाद हरत वगैरे चाललाय, तर हा संवाद आपण साधूयात. या तंत्राचाच वापर करून आपल्याला एक चांगल्या विषयावर कसा अ, संवाद साधता येईल आपण असा प्रयत्न करणार आहोत. आज आपण ज्या पावनभूमीत बसलो आहे ते नाशिक मधलं एक ठिकाण आहे आणि आपल्या सर्वांसाठी ज्यांनी शिक्षणाचे दार खुले केले असे फुले दाम्पत्य, ज्यांचं नुकतंच या अ, इथे स्मारकाचं अनावरण झालेलं आहे, अशा आपण पवित्र ठिकाणी बसलो आहेत. आणि आज आपल्याला जे मान्यवर लाभले आहेत ते आमचे सहकारीच आहे. जसं अ, सु- कृष्णाला सुदामा भेटला, शिवाजी महाराजांना तानाजी भेटला, तसे आम्हाला हे सहकारी आमचे मित्र गडचिरोलीत भेटले. खरं तर आपण त्यांच्या जीवनाचा प्रवास जाणून घेणार आहोत आणि हा दिलखुलास अशा गप्पा मारणार आहोत. अं, तर अं, मित्र म्हणून अं, आपल्या मित्राचं स्वागत करणं आमचं कर्तव्य आहे. तर तुमचं या छोट्याशा प्लॅटफॉर्मवर सर्वप्रथम तर स्वागत करतो मी.
धन्यवाद, धन्यवाद.
अं, मी तुम्हालाच विनंती करेल की अगदी शॉर्टमध्ये तुम्ही अगदी थोडक्यात आपला परिचय आपल्या पद्धतीने करून द्यावा.
तर अ, संदीप, अ, धन्यवाद आधी. अ, असं अवलिया मला माहित नाही, अवलिया एक्झॅक्टली मी आहे की नाही I don't know, but हा एक छोटासा प्रवास आहे. अ, प्रवास या कारणासाठी म्हणेन कारण एक ऑब्जेक्टिव्ह आहे. मला असं वाटते की अ, प्रवास सगळेच करतात, बट I think कुठेतरी ऑब्जेक्टिव्ह असला पाहिजे जीवनात, कुठेतरी अ, काहीतरी पॅशन असलं पाहिजे लाईफमध्ये. सो I believe की तो माझ्यात आहे आणि मे बी तो मी अचीव करण्यासाठी ट्राय करतोय, अजून पण ट्राय करतोय. सो एक छोटासा प्रवास आहे आतापर्यंत आणि प्रवास पुढे पण कंटिन्यू राहणार. अ, तर मग मुळात माझं नाव जसं याने सांगितलं की अ, संदीपने सांगितलं की अभय, आणि मी मुळात गडचिरोलीचा. अ, सध्या मी नाशिकमध्ये जॉब करतोय. अ, लहानपणी शिक्षण पहिली ते बारावी शिक्षण अ, गडचिरोलीतच झालं. अ, त्याच्यानंतर अ, म्हणजे आपल्याला बाहेर शिकण्याची आवड होती, कारण शिक्षण चांगलं घ्यायचं होता महत्वाचं. सो त्याच्यासाठी अ, पुणे हा बेस्ट ऑप्शन. सो मग पुण्यात गेलो. स्टार्टिंगला पुण्यात खूप प्रॉब्लेम्स केले. प्रॉब्लेम्स इन the sense तेच बेसिकली की जेव्हा तुम्ही हे अ, गडचिरोलीतून किंवा अशा कुठल्या भागातून येता, तुमच्याकडे कनेक्शन्स नसतात, तुमच्याकडे लोक ओळखीचे नसतात, मग तुम्हाला त्या नवीन सिटीमध्ये कसं रुजायचं. आणि अ, तेच माझ्यासारखे माझे मित्र, मग आम्ही अ, अ, म्हणजे मित्र मिळूनच आम्ही एकामेकाला हे करत होतो, सहकार्य करत होतो. आणि त्याच्यानंतर तो प्रवास सुरू झाला छोटासा. अ, पण त्या प्रवासात एक गोष्ट समजली की जर मागे गेलं तर काही आहे नाही आपल्याकडे, कारण अ, गडचिरोलीत काही
अच्छा.
शिकण्याची काही संधी दुसरी काही भेटत, म्हणजे माहीत होतं की काही अवेलेबल आहे आपल्याकडे.
आहे.
सो त्याचा मग you
म्हणजे आतापर्यंतचा हा प्रवास आला आणि मग तुम्ही पुढे सगळं शिक्षण आणि मग त्यानंतर आता जॉब असा आला. तर याच्यामध्ये तुम्ही एक दोन शब्दांचा उल्लेख केला, मला त्या शब्दालाच धरून तुमच्याशी पुढे संवाद साधायचा आहे.
हा
तो असा की आयुष्य तुम्ही एक प्रवास म्हटला, मलाही तीच मी आयुष्याची व्याख्या करतो की आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे आणि प्रवास आपण जसं जसं पुढे सरकतो तशी तशी आपल्याला लोक भेटत जातात आणि आपला तो आयुष्याचा प्रवास सुंदर होत जातो. मला त्यालाच धरून विचारायचं, तुमचं आतापर्यंत जे आयुष्य होतं, जे काही तुमचं तुम्हाला कळालेलं, तर त्याविषयी तुम्ही आयुष्याची काय व्याख्या कराल किंवा तुम्ही काय तुमचं मत आहे आयुष्याबद्दल?
सो मला असं वाटते की आयुष्य म्हणजे मी त्याला डिफाईन नाही करू शकणार मे बी आता, कारण असं कधी विचार नाही केला आहे. बट I always believe की जेव्हा तुम्ही आयुष्य म्हणता तो एक मला म्हणजे माझी एक अप्रोच राहिली आहे नेहमी की it is it is of it is like a journey, it's it's तो प्रवास असतो आणि त्या प्रवासात तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी असतात.
अच्छा.
पहिला प्रवास म्हणजे तुम्ही जन्मता, त्याच्यानंतर तुम्ही शाळा कंप्लीट करता, ठीक आहे, त्याच्यात तुम्हाला वेगळे एक्सपिरियन्स होतात.
अच्छा.
तुम्हाला असं वाटते त्या टप्प्यावर की हेच खूप मोठा गोष्ट आहे, म्हणजे जसं शाळेत होतो आपण तेव्हा शाळेत असं वाटलं की यार शाळाच आपलं सगळं काही आहे, पण जसं मी बाहेर निघालो त्याच्यानंतर माहित आलं की नाही, बाहेर एक खूप मोठा जग आहे.
येस. अच्छा.
आणि त्याच्यानंतर परत गोष्टी वाढत गेल्या जीवनात, आता पण खूप वाढत गेल्या. मग आता असं वाटतं की शाळेचंच जीवन बरा होता.
बरं होतं.
सो
म्हणजे पुन्हा ती साखळी तिथेच येऊन टेपतीये जिथनं सुरू झाली तिथनं.
exactly, but I think it comes with learning.
अच्छा.
खूप साऱ्या लर्निंग्स आहेत आणि ते लर्निंग्स मे बी आयुष्यात खूप कामात येतात, पुढच्या आयुष्यात खूप कामात येतील.
अच्छा.
बट या लर्निंग्स तुम्ही कशा घेताय, it's it's more of positive and negative, तर तुम्ही ते कशा घेताय, I think that matters, ते खूप मॅटर करते.
म्हणजे मला असं म्हणायला हरकत नाही की आयुष्य एक प्रवासच आहे आणि तो वेगवेगळ्या स्टेजवर वेगवेगळ्या टप्प्यावर पुढे सरकतो आणि त्यातनं आपल्याला पुढे पुढे वेगवेगळे अनुभव येत जातात आणि पुढे पुढे आपलं आयुष्य सुखकर होतं, असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. मला थोडक्यात पुढेच धरून आयुष्याबद्दल आणि सर्वात महत्वाचा आज जो सगळा प्रत्येक व्यक्ती धडपड करतोय ते म्हणजे आयुष्य समाधानी राहण्यासाठी किंवा मग समाधान कसं मिळायचं किंवा ज्याची सगळ्यांची मला अल्टिमेट गोल काय आहे की माझं एक ध्येय काय आहे की मी समाधानी राहिलो पाहिजे. तर मग तुम्हाला काही समाधानाची व्याख्या सापडली आहे का? हे म्हणजे तुमच्या मते समाधान असं काही आहे का? तुमचं काय मत आहे यावर?
समाधान, मला असं वाटतं की समाधान तर मला आतापर्यंत मिळालं नाही. त्याचे कारण आहेत, कारण अगेन अपेक्षा जास्त आहेत, माझे खूप सारे स्वप्न आहेत.
अच्छा. अच्छा.
सो असं असते की एक स्वप्न पूर्ण झालं, दुसरं स्वप्न समोर येतं. ठीक आहे, काही गोष्टी आहेत ते लहानपणीपासून मनात आहेत, त्या गोष्टी करायच्या आहेत. सो त्या गोष्टीच्या धडपडीसाठी कधी समाधान समाधान भेटलं नाही. आता समाधानला पण आपण डिफाईन करू शकतो वेगवेगळ्या ह्याच्यात, ठीक आहे.
शकत नाही. येस,
सो आता जसं मी शाळेत होतो, शाळेत माझा असं होता की मला एक महाराष्ट्राच्या टॉप कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायची आहे.
बरोबर.
मे बी मी त्या टॉप कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं, तो तिथं कुठेतरी मी समाधानी झालो.
समाधानी झालं.
बट त्याच्यानंतर परत एक कुठला तरी स्वप्न तयार झाला, ठीक आहे.
येस. अच्छा,
सो मग तो गाठण्यासाठी मी आणखी धडपड झाली.
आणखी धडपड. अच्छा,
तर तेच आहे की मे बी समाधानी समाधान असणे खूप इम्पॉर्टंट पण आहे, बट तुमचे जर खूप मोठे स्वप्न असतील, तुमचे जर म्हणजे तुमच्या you if if you have some objective, if you have some dreams, तर I think कुठेतरी तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावा लागेल.
अगदीच बरोबर. म्हणजे जसं की एखाद्या याची व्याख्या करायला जेव्हा तुम्ही घेता, आयुष्याची असेल, मैत्रीची असेल, प्रेमाची असेल, समाधान, ती एका व्याख्यात, एका शब्दात, एका वाक्यामध्ये तुम्हाला ती बांधता येणार नाही. ती प्रत्येकाची वेगवेगळी असेल, त्याच्या आयुष्यातला जो अनुभव आहे त्याला जो डिफाईन करतो त्या पद्धतीने तो त्या समाधानाची, मैत्रीची, प्रेमाची व्याख्या करू शकतो. अगदीच जसं तुम्ही सांगितलं की एक समाधान कंप्लीट झालं की आपल्याला पुढचं त्याच्याकडे घेऊन जाण्यासाठी आणखी एक समाधान मिळवायला लागतं आणि त्यासाठी ती सगळी धडपड असते. अगदीच बरोबर. मला याला सगळंच धरून आपलं सर्वात महत्वाचं, आणि जसं तुम्ही सुरुवातीला उल्लेखही केला की शिक्षण, जसं की गडचिरोलीमध्ये ज्या शिक्षणाच्या संधी आहेत त्या इतर शहरापेक्षा कमी आहे आणि त्यासाठी तुम्ही जी धडपड केली की पुण्यामध्ये गेले, पुण्यातून मग नंतर पुढचं तुमचं आयुष्य आणि शिक्षणाचा प्रवास सुरू राहिला. तर एक विद्यार्थी म्हणून एका शिक्षणाकडे किंवा शिक्षण किती महत्वाचं आहे, किंवा मग परत मी त्याला तेच जोडेल की शिक्षणाची व्याख्या तुमच्या मते काय असेल?
सगळ्यात आधी पहिला प्रश्न मी घेईन की शिक्षण काय असतो, कुठला शिक्षण का महत्वाचं असतं? कारण शिक्षण it is not only about books आणि क्लासरूम्स. मला असं वाटतंय की तुम्ही शिकताय, शिकताय म्हणजे तुम्ही विचार करायला लागताय. आणि मला असं वाटतंय की जेव्हा आपण जन्माला येतो तर आपल्यामध्ये आणि जनावर जनावरांमध्ये काही फरक आहे. बेसिकली जर आपण ह्युमन्स आहोत तर आपण विचार करतो, ठीक आहे.
येस,
ॲनिमल्स पण विचार करतात, बट त्यांचे काही वेगळे चॅलेंजेस आहेत, आपले काही वेगळे चॅलेंजेस आहेत. सो त्याच्यामुळे तुम्ही विचार करताय आणि तो एज्युकेशन म्हणजे परत it's not about classroom and notebook. विचार करणे खूप महत्वाचं आहे, कारण तुम्ही विचार नाही कराल तर तुम्ही स्वतःचे ओपिनियन कसे बनवाल?
येस,
तुम्हाला स्वतःचे ओपिनियन नसतील, तुम्ही स्लेव बनाल.
Yes,
And I think you should not become a slave. म्हणजे स्वतःचे मत राहिले पाहिजे आणि ते कुठून येतील? तुम्ही काही गोष्टी नवीन करताय, कोणत्या काही गोष्टी नवीन वाचताय आणि कुठल्या गोष्टी नवीन एक्सप्लोर करताय. So I think it comes from that. आणि शिक्षण, गडचिरोलीची परिस्थिती, मला असं वाटतं की तिथं असं कुठली जागा नाही आहे जिथं शिक्षण नाही आहे.
नाही,
बट Focusing more on quality rather than rather than quantity.
दर्जा, शिक्षणाचा दर्जा.
So I think quality matters. असं नाही की मी जेव्हा बारावीत तून पास झालो तर माझ्याकडे कॉलेज नव्हते, पण मला माहीत होता की तिथल्या कॉलेजमध्ये आणि मे बी पुण्यातल्या कॉलेजमध्ये किंवा मोठ्या सिटीमधल्या कॉलेजमध्ये खूप फरक आहे.
अच्छा, फरक.
कारण तिथं वातावरण एक अं, म्हणजे जसं I guess सॉक्रेटिसने म्हटलं आहे, Socrates or Plato, I I am confusing, की man is a social animal.
Yes,
तर तुमच्या आजूबाजूचा परिसर जो असतो तो तो डिसाईड करतो की हु हु यू, म्हणजे तुम्ही कोण बनणार आहात किंवा कोण आहात तुम्ही.
येस,
So maybe that is also important for me. तर मला असं वाटतं की तो एक वातावरण पण मला पुण्यात भेटला.
मिळालं.
हा, आणि त्या वातावरणाच्या शोधात मी गेलो होतो. म्हणजे हे आताची कंडिशन आहे, बारावीची कंडिशन सांगतो. सो तिथं मी डेव्हलप झालो and I think that was also important. आणि तिथून मला कळालं की माझ्या गावातली परिस्थिती, माझ्या अं, जिल्ह्यातली परिस्थिती आणि जगातली परिस्थिती काय आहे.
अच्छा,
And I got a motive की एक माझी जिम्मेदारी बनते की जर मला कुठल्या तरी अं, म्हणजे I feel I am privileged की ऍटलिस्ट मी गडचिरोलीतून पुण्यात शिकला शिकण्यासाठी तरी गेलो, ऍटलिस्ट कुठली तरी प्रिव्हिलेज आहे, फायनान्शियल म्हणू दे किंवा ऍटलिस्ट एक मेंटल प्रिव्हिलेज आहे.
बरोबर बरोबर.
सो मग माझी ड्युटी बनते की जर माझ्या गावातले, माझ्या अं, जिल्ह्यातले मुलं जे आहेत त्या गोष्टी फेस करतायत, so I feel it's it's my duty. हे कोणी प्रेशर देऊन मला काही केलं नाही आहे, बट I really feel की अं, आमचे मुलं आले पाहिजे समोर, आपले मुलं आले पाहिजे समोर. कारण गडचिरोली is it's often म्हणजे तिथं काय नक्सलाइट म्हणूनच ओळखलं जातं.
येस,
ती आयडेंटिटी काढण्याची ताकद आहे शिक्षणामध्ये.
शिक्षण.
शिक्षणामध्ये.
तसं बरेच महामानव सांगून गेले, त्यातल्या त्यात आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणलंय शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यात ती खरं ताकद आहे, म्हणजे चूकला चूक म्हणण्याची, बरोबरला बरोबर म्हणण्याची ताकद तुम्हाला हे शिक्षणच देऊ शकतं. आणि आपल्याकडे असे भरपूर उदाहरणं आहेत की जसं तुम्ही म्हणले की मी तिथून बाहेर पडल्यानंतर मला कळालं. आणि आपल्या इकडे एक बोल आहे की जर तुम्ही उंबरठा सोडलात आणि बाहेर पडला तरच तुम्हाला जग काय हे कळतं. आणि या जगात जेवढं तुम्ही वावराल फिराल त्यातनं तुम्हाला भरपूर गोष्टी, आणि तुम्ही त्यात एक महत्वाचा उल्लेख केला की आजूबाजूचं वातावरण. असं म्हटलं जातं की जर कोणीतरी म्हटलंय की चार यशस्वी लोक आहे आणि त्यात तुम्ही जर बसताय तर पाचवे तुम्ही असतात, चार हुशार लोकांसोबत तुम्ही बसला तर पाचवे हुशार तुम्ही असता, पाच श्रीमंत लोकांसोबत बसला तर सहावे तुम्ही श्रीमंत असतात. म्हणजे त्या वातावरणाचा आपल्या आयुष्यावर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फार परिणाम करतो. त्यामुळे आपल्या इकडे जुना एक बोल आहे की संगत तसे गुण. तुमची संगत चांगल्या लोकांसोबत असली तर तुमचे त्याचे परिणामही तुम्ही चांगल्या पंक्तीत बसता जाऊन. अगदी मला त्यालाच धरून तुम्हाला प्रश्न विचारायचा की तुम्ही शिक्षण आपण या विषयाकडे बोलतोय, तर शिक्षणामधलं जर तुम्ही आता तुमचं शिक्षण सोडून अवांतर वाचनाची तुम्हाला नक्कीच आवड असेल, तर मला अवांतर वाचनावर असं विचारायचं की तुमचं कुठलं पुस्तक तुम्हाला जे आवडलंय ते तुम्ही वाचलंय, त्या पुस्तकाचं नाव सांगावं, त्याचं लेखक सांगावं आणि त्यातला एखादा काही प्रसंग तुम्हाला आठवत असेल तर तुम्हाला फार भावला असेल तर तोही इथे तुम्ही शेअर करू शकता.
तर एक तसं एक पुस्तक नाही आहे, कारण जसं जसं मी मोठा होत गेलो तसं तसं काही पुस्तकं आहेत जे इन्फ्लुअन्स करत गेले.
अगदीच.
So first of all I will say की जेव्हा मी नाईन्थ मध्ये होतो, नववीत होतो, तेव्हा दोन पर्सनॅलिटी माझ्या लाईफमध्ये खूप जास्त इन्फ्लुएन्स केली, ती म्हणजे गांधी आणि आपले भगतसिंग.
ओके.
आणि हे इतिहासामधले दोन वेगळे कॅरेक्टर आहेत, अपोजिट कॅरेक्टर असं म्हटलं जाते.
बर.
पण मी या दोन कॅरेक्टरला खूप जवळून अभ्यास केला आहे. आणि ते म्हणतो ना की आपण नववी दहावी जे असते खूप काय म्हणते कोवळी वय असते, व्हेरी सेन्सिटिव्ह एज, आणि त्यावेळेस तुम्हाला अशा गोष्टी भेटतायत.
हा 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 येस.
सो मला असं वाटते की एक The Experiments with Truth by Mahatma Gandhi, सत्याचे प्रयोग, हे एक पुस्तक वाचली होती.
सत्याचे.
त्याच्यानंतर भगतसिंगने तर अशी कुठली बायोग्राफी नाही लिहिली आहे, बट भगतसिंगची मी एक पुस्तक आहे अंडरस्टँडिंग भगतसिंग, प्रोफेसर चमनलालची, जे एन यूचे प्रोफेसर आहेत ते, सो त्यांची ते पुस्तक वाचलेली होती.
येस. अच्छा. ओके.
So maybe it help me to make my fundamental principles of life.
Okay.
कारण तेच नाईन्थमध्ये तुम्ही खूप सेन्सिटिव्ह एजमध्ये असता, लहानपणी तुम्ही शिकत असता, त्यावेळेस तुमच्या लाईफचे फंडामेंटल प्रिन्सिपल्स बनत आहेत. आणि मला असं वाटतं की त्यावेळेस जे माझे व्हॅल्यूज तयार झाले जीवनातले, की आपलं जीवन कसं पाहिजे आणि आपण कुठल्या व्हॅल्यूजमध्ये कॉम्प्रोमाइज नाही करत. सो मे बी ते जे व्हॅल्यूज आहेत ते तिथून आलेले आहेत. आणि हे दोन व्यक्ती, हे दोन पुस्तक माझ्यासाठी खूप महत्वाचे ठरलेले आहेत. आणि आज पण मला कधी असं वाटलं की जीवनात कुठेतरी थोडासा एक लोअर फेज येतो, सो त्यावेळेस मी गांधीची पुस्तक वाचतो, माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ, ती पुस्तक मला प्रेरणा देते.
अच्छा. ओके.
आणि याच्या व्यतिरिक्त टाइम मॅनेजमेंटवर मला एक छान पुस्तक मिळालं होती, मी लॉकडाऊनमध्ये वाचली होती ॲक्च्युली, ती ईट that frog म्हणून.
ओके.
सो ती मला आता त्याचं लेखक आठवत नाही आहेत, but it is a small book, but it is a good book.
अच्छा. Okay.
आणि आणि पुस्तक म्हटलं तर कादंबरीमध्ये मी पहिली कादंबरी वि स खांडेकरची वाचली होती, माझं पहिलं प्रेम, माझं पहिलं, हा
पहिलं प्रेम फार फेमस आहे, बऱ्यापैकी वाचकांच्या हाती तेच पु ल
एक्झॅक्टली. तर मला मराठीचा वाचन इतका नव्हता, पण मग मला आमच्या लायब्ररीमध्ये एक दादा होते, त्यांनी सजेस्ट केला होता की कादंबरी कधी वाचलायस का?
वाचवा
हा, कारण मी जनरली बायोग्राफीच वाचलेल्या आहेत, सो मी त्या त्याच्याकडे कधी गेलेलो नाही.
बायोग्राफी.
सो मी पहिल्यांदा माझं पहिलं प्रेम अं, ती कादंबरी वाचली होती आणि ती मला भारी वाटली आणि मे बी माझा मराठी वाचनाकडे मग कल निर्माण झाला.
अच्छा. अच्छा. मस्त मस्त. म्हणजे बऱ्याच लोकांना पहिलं प्रेम हेच पु ल देशपांडे किंवा वि स खांडेकर यांच्या काही ज्या ठराविक पुस्तक आहेत अशी ती बऱ्याच लोकांच्या जे नवखे वाचक आहेत त्यांच्या हातात असे जे प्र- ययाती झालं, अं, हा ययाती झालं, पहिलं प्रेम झालं, बटाट्याची चाळ झालं, असे जे थोडे गाजलेले पुस्तक आहेत ते पहिले वाचकांच्या हाती आणि त्यांची पसंती त्यालाच असते.
येस, ययाती, एक्झॅक्टली. येस.
मला ह्यालाच धरून आता तुम्हाला पहिलं, तुम्ही जसं म्हणले की वि स खांडेकरांचं माझं पहिलं पुस्तक, अगदी बरोबर, तर ते पहिलं प्रेमाविषयीच मला तुम्हाला विचारायचं की तुमचं पहिलं प्रेम असं काही असेल किंवा प्रेमाविषयी तुमची काय भावना आहे थोडक्यात जर सांगितले तर.
प्रेम, मे बी मला असं वाटतं की let's not define the प्रेम.
बर.
म्हणजे असं असं केलं तरच प्रेम असते किंवा मुलगा प्रेम करतो म्हणजे प्रेम असतो किंवा मुलगी प्रेम करते तर तर मला असं वाटतं की it is not about gender, it is not about anything की अं, हेच केलं तर प्रेम असते आणि तेच केलं तर प्रेम असते.
प्रेम आहे, हा, मुलगी करते म्हणजे हे प्रेम आहे. बर. अच्छा. म्हणजे प्रेमाला आपण डिफाईन नाही करू शकत, ती एक भावना आहे थोडक्यात असं म्हणतो, वेगवेगळी असू शकते.
Don't define प्रेम. ती भावना आहे आणि ती सगळ्यांची भावना वेगवेगळी असते, वेगवेगळी असू शकते.
अगदी बरोबर आहे.
It is just की अं, तुम्हाला छान वाटतंय का त्या पर्सन सोबत, तुम्हाला असं वाटतंय का की अं, त्या पर्सन सोबत जेव्हा थांबतो आपण, तर एव्हरीथिंग is secondary.
Yes yes
ठीक, everything is secondary.
yes
तुम्हाला त्या मुवमेंटमध्ये राहूशा वाटते and I think if if you are getting that person, you are lucky, you are so lucky.
yes. मला मला इथे प्रेमाबद्दल थोडंसं सांगावं असं वाटेल की अ, प्रेम ही शोधण्याची अ, जागा नसून किंवा ती जगण्याची अ, एक अ, भावना आहे, तर ती तुम्ही जगली पाहिजे. मग आपण त्याला फार म्हणतो की अ, एक मुलगा आईवर प्रेम करतो ते सुद्धा प्रेम असतं, आणि एक मुला मुलींमधलं जे प्रेम असतं ते पण प्रेम असतं. त्याची ती भावना आहे, ती तुम्ही जगली पाहिजे, ती शोधण्यात काही अर्थ नाही. तर फारच छान. आणि आपण पुढे जाऊयात. तर मला पुढचा प्रश्न असं विचारायचा आहे की आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटलं जातं, वीर शूरांची भूमी म्हटलं जातं, या याच्यावर अनेक वीर शूर होऊन गेलेत. या वीर शूरांमध्ये जर तुम्हाला भेटायची संधी मिळाली आज, मग तो कोणी असेल, वीर शूर संतांमध्ये असेल, महामानवांमध्ये असेल, तर तो कुठला व्यक्ती असेल, काही सांगू शकाल?
असे दोन तीन व्यक्ती आहेत. अं, एक obviously B R Ambedkar, doctor B R Ambedkar. अं, म्हणजे दोन चार पीएच डी करणे एका जीवनात, ठीक आहे, ज्याच्यामुळे एक बँक तयार होत आहे, ठीक आहे, आरबीआय ते एक्झॅक्टली, ठीक आहे.
हा. अच्छा. आरबीआय, बँकांची बँक.
सो हा झाला त्यांचा एक इंटेलेक्च्युअल प्रवास, एक इंटेलेक्च्युअल सेगमेंट म्हणू शकतो त्यांच्या लाईफचा. सेकंड is त्यांच्या स्वतःचं जीवन, त्यांचं स्वतःचं जीवन. सो इमॅजिन की अं, तुम्ही एक सिव्हिल सर्वंट आहात, पण तुम्हाला जो त्या राज्यातला नोकर आहे तुमच्या ऑफिसमधला, तो तुम्हाला पाणी देत नाही, So I want to understand की त्यावेळेस त्यांच्या जीवनात काय गोष्टी, काय त्यांच्या त्यांच्या मनात कुठल्या गोष्टी सुरू असतील.
हा.
हा second segment. Third segment is त्यांचे आणि गांधी यांचे अं, त्यांचे जे डिबेट्स आहेत.
येस.
मे बी मला खूप आवडेल की, I don't know, this is not possible, I know, but Gandhi, जसं आपण बसलेलो आहेत तसं मे बी एका बाजूला गांधी असतील, एका बाजूला आंबेडकर असतील आणि मी समोर.
त्यांना ऐकतोय.
एक्झॅक्टली या गोष्टी मला बघायच्या आहेत, कारण मला माहित आहे दोन्ही दोघेही आपल्या आपल्या जागी बरोबर आहेत.
येस
ठीक आहे, आपणच त्यांना वेगवेगळं केलेलं आहे, but I really want to understand them.
yes
So maybe B R Ambedkar is the first person. Second is again Phule, Savitribai Phule, अं, Jyotiba Phule. अं, तो काळ ॲक्च्युली मला बघायचा आहे. त्या त्या काळात अं, अशी कुठली मेंटॅलिटी होती त्यांची जे खचली नाही.
Yes
So I really want to understand की अं, मी जाऊन कधी बोलावं त्यांच्याशी आणि अं, एक दिवस ती जी पहिली शाळा बनवली होती ना, त्या पहिले एक्झॅक्टली पहिल्या शाळेत, त्या शाळेत जाऊन बसावं.
त्या शाळेत बसावं. <laughs> माझंही ते फार स्वप्न आहे की त्यांची ती शाळा भरलेली असावी, त्या शाळेत आपण पुन्हा बसू शकतो.
पहिल्यांदा मी जाऊन शाळेत बसावं आणि अं, अजून अं, त्या शाळेमध्ये खूप अं, म्हणजे आता ते अं, आपल्याला कॉमन झालाय, बिना मोबाईलने, विदाऊट मोबाईल विद्यार्थ्यांना बघावं.
येस <laughs> येस येस फार म्हणजे अफलातून आहे. मलाही फार अशी इच्छा आहे. मी माझा जवळचा प्रश्न आहे की मला असं वाटतं की तर आपल्याला ही संधी मिळाली तर ती महामानव कोण असतील, आणि तो प्रत्येक महामानव, तो प्रत्येक संत अफलातून होता. त्यांचं कार्य त्या काळात, त्या त्या काळात म्हणजे विचार करायला हरकत नाही की त्या काळात काय परिस्थिती होती आणि त्या काळात त्यांनी हे सगळं, तुम्ही जसं म्हटले की काय त्यांच्याकडे प्रेरणा होती, काय त्यांच्याकडे ते रहस्य होतं की एवढं त्यांना समाजासाठी करावं वाटलं. तर त्या प्रत्येक महामानवासाठी आणि त्यांच्या कार्याला तर माझा म्हणजे त्रिवार वंदन आहे की ते अफलातून होतं. म्हणजे ते अगदी गाडगे महाराजांचं उदाहरण असेल तरी ते अफलातून होतं. अं गाडगे महाराज असतील, फुले असतील, आंबेडकर असतील आणि दाभोळकर असतील, हे म्हणजे अफलातून लोक.
दाभोळकर.
कुठल्या हाडामासाची होती कदाचित ही, कुठल्या चक्कीचा आटा खायची माहिती नाही, पण त्यांच्याकडे ती अफलातून शक्ती होती. कदाचित ती आत्ता जर असती तर कदाचित मी जसं तुम्ही म्हणताय की मला ती संधी मिळाली असती तर मी गांधीजींना आणि आंबेडकरांना असं बघितलं असतं आणि त्यांच्या गप्पा ऐकल्या असत्या, तर ते बऱ्याच लोकांची स्वप्न होती. तर छान तुम्ही ते उत्तर दिलंय. आपण शेवटीकडे जाऊया ना. थोडस मला आणखी या विषयावर तुमच्याशी बोलायचं की आपण म्हणतो की जसं अनंत राऊतांची आत्ता कविता फार गाजतीये, गाजावाजा होतोय तिचा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा वगैरे, आणि जसं आपण म्हणतोय की मित्राची व्याख्या, प्रेमाची व्याख्या एका शब्दात बांधू शकतो. पण तुमच्या आयुष्यात अशी बरीचशी वेगवेगळ्या वळणावर आपल्याला मित्र भेटत जातात. तुमची मैत्रीबद्दलची काय भावना आहे, व्याख्या आहे, काय अनुभव आहे?
सो मला मैत्रीमध्ये थोडासा कधी कधी प्रॉब्लेम झालेला आहे, कारण अगेन मी असा पर्सन आहे की जास्त ओपन अप होत नाही अं, जास्त लोकांमध्ये आणि अं, माझे खूप कमी लिमिटेड लोक असतात आणि मी माझ्या जीवनात खूप अं, अं, म्हणजे ते म्हणतो ना की माझ्या जीवनात मी स्वतः बिझी ठेवून देतो स्वतःला.
होत नाही. अच्छा,
सो आतापर्यंत शाळेतले मित्र आहेत माझे आणि अं, ते मित्र मे बी असे नाही आहेत की त्यांना एक महिना फोन नाही केला तर मग ते
बोलणं बंद करतील.
I I love this friendship की अं, मित्र is like मला कधी पण अं, गरज राहिली किंवा त्याला कधी पण गरज राहिली, it is not की अं, काही अं, कुठेतरी कमीपणा वाटेल मला की मी दोन महिन्यानंतर पण त्याला फोन केलं आणि अं, एक ऑकवर्डनेस येईल.
अच्छा अच्छा.
मे बी मी तीन महिन्याला पण फोन करेन, पण त्याच टोनने मी बोलतोय, ठीक आहे. I think this is a real friendship आणि ही फ्रेंडशिप आपल्याला, मला असं वाटतं की अं, जवळ राहण्यापेक्षा आपण जेव्हा दूर जातो मे बी त्यावेळेस या गोष्टी जास्त एक्झॅक्टली त्यावेळेस जास्त मला वाटतं हे समजतात.
हा, दूर राहून जवळ राहणं. हा, अच्छा.
कारण मला असं वाटतं की जवळ राहिल्यानंतर तर ऑब्व्हियसली तुम्ही सोबत राहता, अं, तुमचे काही अं, जे काही झगडे भांडण झाले ते तुम्ही मिटवू शकता, ठीक आहे, कारण तुम्ही समोरासमोर राहता.
अच्छा, अगदी बरोबर.
बट the problem is तुम्ही जेव्हा दूर जाता आणि तेव्हा तुम्ही एकामेकाला कसे समजू शकता, कुठले प्रॉब्लेम्स आहेत, काय आहेत, तेव्हा I think that that is a real friendship.
शकता. हा, येस, तुम्हाला खऱ्या मित्राची गरज असते.
Exactly,
अगदी बरोबर. आणि मलाही तेच वाटतं की आपण जसं म्हणतो लॉंग डिस्टन्स झाल्यानंतर हे होतं ते होतं, पण मित्र दूर राहूनही, आणि अगदी तुम्ही उल्लेख केला की माझे कॉलेज पेक्षा शाळेतले मुलं जी मैत्री होती ती आमची आज टिकून आहे. खरं तर ती खरी मैत्री होती, कारण ते वेगळं निस्वार्थ, म्हणजे मैत्रीमध्ये कुठलाही स्वार्थ नसतो, जो निस्वार्थ प्रेम केलं जातं ते मैत्रीमध्ये असतं, आणि ती त्यावेळची मैत्री आज टिकतीये हे खूप मोठं आहे.
बरोबर.
कारण या सोशल मीडियाच्या याच्यावर अगदी मला सांगायला म्हणजे इथे उल्लेख करायला आवडेल की अगदी एखाद्याचा बर्थडे असेल तर बर्थडेचं स्टेटस ज्यानी माझं ठेवलंय त्याचंच मी ठेवायचं, किंवा मी ज्या ज्याचा बर्थडे आहे त्याच्यासोबत फोटोमध्ये असला तो फोटो ठेवायचा, असं म्हणजे एकदम आभासी क्रिएट केलेली मैत्री दाखवतात.
हम्म, हम्म.
आणि ह्या सोशल मीडियावरती जी कृष्ण सुदामाचे आपण एका काळी उदाहरण द्यायचे की यांना असे मित्र भेटलेत आणि त्यानंतर ती मैत्री पुढे पुढे जाते. जसं तुम्ही म्हटले की दूर राहूनही आपल्याला त्यांचा सुखादुखात साथ देता आली पाहिजे, खरी मैत्री. तर हे मैत्रीचं तुम्ही त्याच्याकडे कसं बघता, तर त्यानुसार तुम्हाला त्याचं फायदे कळत जातात. म्हणजे किती फायद्या फायद्या तोट्याचा प्रश्न न बघता मैत्री कशी कामी येते. मग जसं आपण त्याला फार पुढे वाक्याने डेफिनेशन मध्ये मोडतो की जवळच्या नात्यापेक्षा मित्र फार जवळचे असतात आणि ते आपल्याला संकटाप्रसंगी फार धावून येतात वगैरे वगैरे, आणि आपण तशी उदाहरणही बघितलेली आहे. म्हणजे जसं की आपण जसं कृष्ण आणि सुदामाचं उदाहरण देतो, त्याचप्रमाणे महाभारतात एक अशी उदाहरण आहे की समोर मित्राचा परिचय कळतोय, म्हणजे पराजय कळतोय, तरी तो त्याची साथ देतोय. म्हणजे कर्ण जो विरोधी पार्टीत राहून सुद्धा त्या आपल्या मित्रासाठी जीवाचं रान करतोय आणि त्याच्यासाठी साथ मी एकदा ठरवलंय, माझा धर्म आहे तर मी तो निभावणार, अशा पद्धतीने आहे.
हा.
मला पुढे एक छोटासा या गोष्टीवर विचार करायचा आहे. आपण महाभारताकडे गेलो किंवा संतांचा आपण भूमी म्हणतो, तर या काव्याबद्दल जे महाभारत असेल, रामायण असेल, संतांचं हे असेल काम, याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे थोड्या त्यात अध्यात्मावर तुमचं काय मत आहे?
तर थोडासा मे बी इथं माझा थोडा कॉन्ट्राडिक्टरी मत राहू शकतो,
अच्छा,
considering majority population. So being a history student, maybe मला असं वाटते, जर आपण सोशल सायन्सच्या दृष्टिकोनाने बघितलं तर I feel की Mahabharat and Ramayana is just it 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 is a text. तो घडला नाही घडला, मे बी तो माझ्यासाठी पण थोडा कन्व्हिन्सिंग हा नाही, कन्व्हिन्सिंग नाही आहे असं म्हणू शकतो.
आहे. अच्छा,
लाईक थोडासा मला वेळ लागेल कन्व्हिन्स होण्यासाठी, बट ठीक आहे, त्याला आपण घडलं नाही घडलं ते बाजूला ठेवू.
ओके, तुर्तास बाजूला ठेवू.
But the important thing is the principles, the values, the stories.
Yes,
भलेही राम असेल नसेल किंवा अर्जुन असेल की नसेल मला माहित नाही, but the way story has been portrayed, the way Ram has been portrayed, it it symbolize की तिथे जे त्यांचे व्हॅल्यूज आहेत, त्यांच्या जीवनातले प्रिन्सिपल्स आहेत, I think we should value it.
नसेल. Yes Yes,
Not की राम आहेत, राम कशामुळे आहेत, राम प्रिन्सिपल्समुळे आहेत त्यांच्या.
हा, अच्छा, त्यांची जी तत्व होती. आणि मलाही असंच वाटतं इतिहासात मध्ये जी महामानव होऊन गेली, जी थोर पुरुष होऊन गेली, जी यशस्वी लोक होऊन गेली, त्यांची काहीतरी तत्व होती आणि ती तत्व त्यांनी कधीच ढासळली नाही.
एक्झॅक्टली.
म्हणजे त्या तत्वावरून त्यांनी कधी तडजोड केली नाही. जी तत्व होती कायम त्यांनी ती जपली आणि त्या तत्वाच्या याच्यावरती ते यशस्वी झाले. मला पण छान वाटलं की प्रत्येक माणसाच्या आयुष्यात आपापली तत्व असली पाहिजे आणि ती सकारात्मक असली पाहिजे आणि त्यातनं मग असं काहीतरी यशस्वी माणूस म्हणून किंवा चांगला माणूस म्हणून तुम्ही उभी राहता, अगदी म्हणायला हरकत नाही. तर या पद्धतीने आपण या महाभारताकडे किंवा या आख्यायिकांकडे बघू शकतो. अगदीच छान तुम्ही यावर भाष्य केलेलं आहे. आपण थोडक्यात रॅपिड फायर शेवटचं करूयात. तुमच्याकडे दोन ऑप्शन असतील, त्यामध्ये एकच ऑप्शन तुम्हाला एक कुठला तरी निवडायचा आहे. मी म्हणेल जर पुस्तक किंवा मोबाईल, तर यातलं तुम्हाला एक निवडायचं आहे. तर मी जसं म्हणेल पुस्तक मोबाईल, तर तुम्ही काय निवडणार?
पुस्तक.
पुस्तक. बरं, त्याच्यामुळे मला एक विचारायचं की समाज सुधारक की राजकारणी?
राजकारण ठीक राहील. हा,
राजकारणी ठीक राहील. त्यात मला एक पुढचा असं रॅपिड फायर आहे की जर तांत्रिक शिक्षण की फळ्यावरचं शिक्षण?
तांत्रिक शिक्षण, कारण अ, आता जमाना बदलतोय.
अच्छा.
सो कुठेतरी मला असं वाटतं, म्हणजे अगेन थोडासा ग्रे एरियामध्ये पण येईन मी.
बर. अच्छा.
काही भागात अ, तांत्रिक शिक्षण is very important, पण कुठेतरी मला असं वाटतं की तो फळ्यावरचा शिक्षण पण महत्वाचा आहे.
हं. अच्छा.
तर अगेन.
बर, हं, छान तुम्ही त्याला एक्सप्लेन केलं. अं, प्रवासाबद्दल थोडस, बसचा प्रवास की विमानाचा प्रवास?
बसचा प्रवास. त्याचं कारण असं आहे की अ, विमानाच्या प्रवासमध्ये अ, तुम्ही खूप लवकर पोहोचताय, तुमचा टाइम खूप लवकर वाचताय, पण बसच्या प्रवासामध्ये तुम्हाला अ, जमिनीवरच्या गोष्टी समजतायत.
अच्छा.
तुम्ही जेव्हा जाताय, तुम्हाला आजूबाजूला प्रवासी भेटतात आणि
अच्छा. आपल्याकडे ते गाणं पण आहे, झुकझुक अगेन गाडी धुरांच्या रेषा हवे जाडी पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया.
पाहूया मामाच्या गावाला जाऊया.
म्हणजे पळणारी झाडं आपल्याला दिसतात. छान. तर मित्रांनो, छान अं, गप्पा झाल्या, मजा आली. अं, तुम्हालाही ही गप्पा आवडेल. अं, पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
Thank you.